नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी लसावि आणि मसावीवरील काही उदाहरणे. मागील वर्षी किंवा येत्या 1-2 वर्षामध्ये पोलीस भरतीमध्ये जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव संच म्हणजेच PYQ previous year question आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल या यूट्यूब चॅनलवर तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन PYQ घेऊन येत असतो, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 1 तुम्हाला दिला आहे, दोन संख्यांचा मसावि आणि लसावि. ठीक आहे, दोन संख्यांचा मसावि 8 आहे व लसावि 44 आहे, 144 आहे. ठीक आहे, दोन संख्यांचा मसावि 8 आणि लसावि 144 आहे. बघा येथे लसावि 144 आणि मसावि 8 आहे. ठीक आहे, लीस्ट कॉमन मल्टिपल आणि मसावि म्हणजेच हायेस्ट कॉमन फॅक्टर. लसावि तुम्हाला 144 दिला आहे आणि मसावि 8 दिला आहे, त्यापैकी एक संख्या 16 आहे. ठीक आहे, एक संख्या तुम्हाला 16 दिली आहे, तर दुसरी संख्या काढा. दुसरी संख्या तुम्हाला किती, दुसरी संख्या कोणती असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे अहमदनगर चालक 2023मध्ये. आणि मित्रांनो याचे तुम्हाला पर्याय दिले आहे. पर्याय क्रमांक 1 44, पर्याय क्रमांक 2 72, पर्याय क्रमांक 3 64, पर्याय क्रमांक 4 36. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, लसावि दिला आहे 144, मसावि दिला आहे 8. ठीक आहे, दोन संख्यांचा लसावि 144, मसावि 8, त्यापैकी एक संख्या तुम्हाला 16 दिली आहे, तर दुसरी संख्या काढा. ठीक आहे, आता मित्रांनो याचं सूत्र आहे, पहिली संख्या जेव्हा दोन संख्या दिल्या असतात तेव्हा सूत्र आहे पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या. ठीक आहे, पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या बरोबर लसावि गुणिले मसावि. ठीक आहे, या सूत्राचा वापर करून तुम्हाला याचा उत्तर काढायचं आहे. सूत्र काय आहे परत एकदा बघा. पहिली संख्या ही संख्या आहे. ठीक आहे, दोन संख्या आहे, दोन संख्यांचा लसावि 144, मसावि 8 आहे, त्यातली पहिली संख्या 16 आहे, दुसरी संख्या काढा. ठीक आहे, मग गृहीत धरा की पहिली संख्या तुम्हाला दिली आहे 16, दुसऱ्या संख्येला आपण गृहीत धरू एक्स बरोबर लसावी आहे 144 गुणिला मसावी आहे 8. ठीक आहे, पहिली संख्या 16, दुसरी संख्या एक्स, लसावी 144, मसावी 8. दोन संख्यांचा लसावी 144, मसावी 8 आहे. त्यातली पहिली संख्या 16 आहे, दुसरी संख्या काढायची आहे. सरळ सरळ एक्स गुणिला 144 गुणिले 8 भागिले 16 इकडे आणल्यास, म्हणजे हा 16 इकडे गुणिला आहे, तिकडे गेल्यावर भागीला जाईल. ठीक आहे, मग मित्रांनो 16नी समजा 144ला जर भाग दिला तर 16 9 144 आणि 9 8 72, म्हणजे दुसरी संख्या मित्रांनो 72 येईल. पर्याय क्रमांक 2. अतिशय असा सोपा प्रश्न आहे. आता हे तुम्हाला मी एक्सप्लेनेशन करून सांगितलं, याचं स्पष्टीकरण दिलं. तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट जर याला सॉल्व करायचं असेल तर काय करावं लागेल मित्रांनो, बघा काय म्हटलं आहे तुम्हाला की दोन संख्या आहे, दोन संख्यांचा लसावी 144 आणि मसावी 8 आहे. ठीक आहे, मग लसावी आणि मसावीचा गुणाकार करून घ्या आणि दिलेली दोनपैकी एक संख्या जी दिली असेल, ठीक आहे, दोन संख्यापैकी कुठलीही एक संख्या दिली असेल त्या संख्येनं काय करायचं, भागायचं. तुम्हाला 16 ही पहिली संख्या दिली आहे, 16नं आपण भागूया. 16नी याला भागल्यास 16 9 144, 8 9 72, म्हणजे पहिली संख्या जर 16 असेल तर दुसरी संख्या 72 राहील. पर्याय क्रमांक 2. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा. आता प्रश्न क्रमांक दुसरा सुद्धा आपण पहिल्या प्रश्नाप्रमाणेच आहे. काय म्हटलं आहे तुम्हाला की दोन संख्यांचा लसावी 192 आहे. ठीक आहे, दोन संख्या दिल्या आहे, त्या दोन संख्यांचा लसावी इथे दिला आहे 192. दोन संख्यांचा लसावी 192 आहे व मसावी 16 आहे. मसावी किती आहे मित्रांनो? मसावी 16 आहे. त्यापैकी एक संख्या 48 आहे. ठीक आहे, एक संख्या किती आहे? 48 आहे. दुसरी संख्या काढा. दुसरी संख्या तुम्हाला किती असा हा प्रश्न विचारलेला आहे. नागपूर लोहमार्ग 2023, ज्याचे 4 पर्याय आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक 1 36, पर्याय क्रमांक 2 48, पर्याय क्रमांक 3 64, पर्याय क्रमांक 4 72. योग्य तो पर्याय निवडा. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लसावी आणि मसावी यांचा गुणाकार करायचा आणि दिलेली संख्या दोनपैकी एक संख्या दिलेली आहे तुम्हाला, त्या संख्येनं भागायचा आहे. ठीक आहे, 16 1 16, 16 त्रिक 48. ठीक आहे, आणि 192ला जर 3 न भाग दिल्यास साइन 3 सख 18, 1 आणि हा 2, 3 चोक 12, म्हणजे आपलं उत्तर 64 येत आहे, पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. नागपूर लोहमार्ग 2023मध्ये विचारण्यात आलेला. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक दुसरा. आता नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तिसरा बघा. प्रश्न क्रमांक तिसरा तुम्हाला दिला आहे, दोन संख्यांचा मसावि आणि लसावि अनुक्रमे 16 व 192 आहे. ठीक आहे, दोन संख्यांचा लसावि आणि मसावि, ठीक आहे, अनुक्रमे पहिले मसावि दिला आहे, तर मसावि दिला आहे मित्रांनो तुम्हाला 16 आणि लसावि दिला आहे 192. ठीक आहे, दोन संख्यांचा लसावि, दोन संख्यांचा मसावि आणि लसावि अनुक्रमे 16 आणि 192 दिलेला आहे, त्यापैकी एक संख्या 64 असेल. ठीक आहे, एक संख्या 64 असेल तर दुसरी संख्या किती? ठीक आहे, असा हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे की लसावि आणि मसावि दिलेले आहे, त्यापैकी एक संख्या दिली आहे 64, दुसरी संख्या काढा. वर्धा चालक 2023 मध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि याचे पर्याय आहे मित्रांनो 48, 45, 64 आणि पर्याय क्रमांक 4 55. योग्य तो पर्याय निवडा. सरळ सरळ अति सोपी आहे. लसावि गुणेला मसावि करा. ठीक आहे, मसावि गुणेला लसावि करा किंवा लसावि गुणेला मसावि करा. ठीक आहे, मसावि आहे 16, लसावि आहे 192, भागेला दिलेली एक संख्या येथे लिहा म्हणजे भागाकार करा. ठीक आहे, मग 16 1 16, 16 चौक 64. ठीक आहे, आणि 192ला जर 4ने भागल्यास 4 चौक 16, 4 8 32 म्हणजे 48. ठीक आहे, एक संख्या जर 64 असेल तर दुसरी संख्या किती राहील? 48 राहील. पर्याय क्रमांक 1. अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, 3 घंटा अनुक्रमे 12, 15 आणि 20, 12, 15 आणि 20 मिनिटाच्या अंतराने वाजतात. ठीक आहे, म्हणजेच एक घंटा आहे तो 12, 15 आणि 20 मिनिटाच्या अनुक्रमाने वाजतो. ठीक आहे, त्यानंतर बघा, जर तिन्ही घंटा एकत्ररित्या सकाळी 7 वाजता वाजल्या, ठीक आहे, तीनही घंटा म्हणजे पहिली घंटा, ही दुसरी घंटा आणि तिसरी घंटा, तीनही घंटा जर एकाच वेळेला जर वाजल्या सकाळी 7 वाजता, तर पुन्हा किती वाजता एकत्र वाजतील? ठीक आहे, असा हा प्रश्न गोंदिया चालक 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे, ज्याचे पर्याय दिले आहे तुम्हाला 7.5, 8, पर्याय क्रमांक 3 9, पर्याय क्रमांक 4 9.5. ठीक आहे, समजा या तीनही घंटा सकाळी 7 वाजता वाजल्या असतील. ठीक आहे, म्हणजेच बघा 3 घंटा आहे, 3 घंटा अनुक्रमे 12 घंट्यांनी, म्हणजे पहिली घंटा 12 मिनिटांना वाजते. ठीक आहे, प्रत्येक 12 मिनिटाला वाजते. दुसरी घंटा प्रत्येक 15 मिनिट, म्हणजे 15 मिनिटं झाले की वाजली घंटा, 15 मिनिटं झाले की वाजली घंटा. तिसरी घंटा 20 मिनिटांनंतर वाजते, म्हणजे प्रत्येक 20-20 मिनिटांना ती घंटा वाजत जाते. ठीक आहे, आता या तीनही घंटा सकाळी 7 वाजता एकच वेळा वाजल्या, तर परत किती वाजता या तीनही घंटा एकाच वेळेला वाजेल, असा हा प्रश्न आहे. तर जेव्हा अशा प्रकारचा तुम्हाला प्रश्न विचारला जातो मित्रांनो, तेव्हा तुम्हाला यांचा काढायचा असतो लसावी. तिघांचाही लसावी काढण्यासाठी बघा काय करायचं आहे. अशी कोणती संख्या आहे रे मित्रा की त्या संख्येनं तिघांनाही भाग जातो? आहे का अशी कुठली संख्या? नाही. मग दोघांनाही भाग जाणारी आहे का कुठली संख्या? तर आहे. कोणती? 3. 3 चौक 12, 3 5 15. ठीक आहे, 3 3 चौक 12, 3 5 15. आता 3 न 20ला भाग जाते का? नाही, म्हणून 20 जसाच्या तसा. परत एखादी संख्या आहे का की तिघांनाही भाग जाते? नाही आहे. मग दोघांना भाग जाणारी, कुठल्याही दोघांना भाग जाणारी आहे का संख्या? तर आहे. कोण? 5. समजा 5नी भाग दिल्यास आता 5ला 4नी भाग जात नाही, म्हणून हा 4 जसाच्या तसा. 5नी 5ला भाग दिल्यास 1, 5 चौक 20. ठीक आहे, मग आता तिघांनाही भाग जाणारी आहे का कुठली संख्या? नाही. दोघांना भाग जाणारी आहे का? आहे. दोघांना भाग जाणारी कोण आहे? 4. 4ने 4ला भाग दिल्यास 1, हा 1 जसाच्या तसा आणि हा 1 जसाच्या तसा. ठीक आहे, 4 1 4. आता इथे प्रत्येकाकडे एक एक आला, म्हणजे या सर्वांचा करून घ्या गुणाकार.
3 5 15 आणि 15 चोक 60. ठीक आहे. आता हे मिनिट असल्यामुळे 12 मिनिट, 15 मिनिट, 20 मिनिट हे मिनिट असल्यामुळे हे सुद्धा काय राहील, मिनिट राहील. आणि 60 मिनिटे म्हणजे 1 तास. ठीक आहे. म्हणजे या तीनही ज्या घंटा आहे त्या तीनही घंटा 1 तासानंतर एकत्र वाजतील. आता मला एक सांगा, सकाळचे 7 वाजता ते तीनही घंटे वाजले होते. ठीक आहे. सकाळचे 7 वाजल्यानंतर 1 तासाने ते वाजतील, म्हणजे सकाळचे 7 नंतर 1 तासाने किती वाजतील, 8 वाजतील. पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारचा हा सोपा प्रश्न आहे. म्हणजे तीनही घंटा परत कधी वाजतील, 1 तासानंतर वाजतील. मग सकाळी 7 वाजता जर वाजले असेल तर 1 तासानं 8 वाजतील, म्हणजेच पर्याय क्रमांक 2. ठीक आहे. तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 6 बघा. 3 मीटर, 3 मीटर, त्याच्यानंतर 5 मीटर 10 सेंटीमीटर, 5 मीटर 10 सेंटीमीटर आणि 12 मीटर 90 सेंटीमीटर, 12 मीटर 90 सेंटीमीटर अशी लांबी असलेल्या कापडाचे 3 तुकडे अचूक मोजण्यासाठी, ठीक आहे, 3 तुकडे अचूक मोजण्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या मोजपट्टी किती लांबीची असायला हवी. ठीक आहे. म्हणजेच 3 कापडे आहे. पहिला कापड आहे 3 मीटरचा, दुसरा कापड आहे 5 मीटर 10 सेंटीमीटर आणि तिसरा कापड आहे 12 मीटर 90 सेंटीमीटर. या तीनही कापडांना मोजण्यासाठी जी काही मोजपट्टी असते, स्केल पट्टी असते, ती जास्तीत जास्त किती मोठी असावी किंवा किती लांबीची असायला हवी, असा हा प्रश्न विचारलेला आहे गोंदिया चालक 2023 मध्ये. आणि याचे पर्याय दिले आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक 1 10 सेमी, पर्याय क्रमांक 2 20 सेमी, पर्याय क्रमांक 3 30 सेमी, पर्याय क्रमांक 4 40 सेमी. ठीक आहे.
तुम्हाला जी मोजपट्टी आहे ती मोजपट्टी जास्तीत जास्त किती मापायची असायला हवी. आता जेव्हा जास्तीत जास्त हा शब्द येतो, ठीक आहे, जेव्हा जास्तीत जास्त शब्द येतो तेव्हा लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला काय काढायचा असतो, मसावी. काय काढायचा असतो, मसावी. म्हणजे तुम्हाला ही जे लांबी दिली आहे कापडांची त्याचा तुम्हाला काय काढायचा आहे, मसावी काढायचा आहे. मग मसावी काढण्यासाठी मला एक सांगा, यांचं जे एकक दिलं आहे ते एकक समान आहे का? नाही आहे, कारण की पहिला कापड मीटरमध्ये दिला आहे आणि बाकीचे जे दोन कापड आहे ते मीटर आणि सेंटीमीटरमध्ये दिले आहे. ठीक आहे, मग सुरुवातीला आपण काय करू, त्यांचे जे मापे आहे, त्यांचे जे एकक आहे ते काय करून घेऊ, समान करून घेऊ. मग समान करण्यासाठी काय करायचं आहे, 3 मीटर म्हणजे 300 सेंटीमीटर, ठीक आहे, 5 मीटर 10 सेंटीमीटर म्हणजे 5 मीटर म्हणजे 500, 500 अधिक 10 510 सेंटीमीटर, आणि 12 मीटर 90 सेंटीमीटर म्हणजे 12 मीटर म्हणजे 1200 सेंटीमीटर अधिक 90 म्हणजे 1290 सेंटीमीटर. ठीक आहे, आता हे जे कापडे आहे हे तीनही कापड्याचे समान एकक आहे सेंटीमीटरमध्ये, कारण की 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर होतात, तर 3 मीटर म्हणजे 300 सेंटीमीटर. ठीक आहे, आता मित्रांनो तुमच्याकडे 300 सेंटीमीटर, त्याच्यानंतर 510 सेंटीमीटर आणि 1290 सेंटीमीटर असे मापाचे 3 कापड आहे. यांचा जर तुम्हाला मसावी काढायचा असेल तर अशी संख्या बघा की त्या संख्येला तिघांनाही भाग गेला पाहिजे, त्या संख्येने तिघांनाही भाग जाईल, अशी मोठ्यात मोठी संख्या बघा. तिघांनाही भाग जर जायचा म्हटलं तर तिघांनाही भाग जाणारी संख्या मित्रांनो 30. कोण आहे? 30. 30ने 300ला भाग दिल्यास 10, 30ने 500ला 510ला भाग दिल्यास 11, 17 त्रिक 51 म्हणजे 17, आणि 30ने 1229ला भाग दिल्यास किंवा 1290 म्हणजे 129ला भाग दिल्यास किती येतात? 3 चौक 12 आणि 3 त्रिक 9 म्हणजेच किती? 43. ठीक आहे, म्हणजे 30 ना तिघांनाही भाग गेला. आता परत अशी एखादी संख्या आहे का की त्या संख्येनं या तिघांनाही भाग जाईल? नाही आहे, कारण की 43 ही काय आहे? प्राईम नंबर आहे, मूळ संख्या, म्हणून आता तिघांनाही भाग जाणार नाही. मग एकमेव अशी संख्या आहे का जिने तिघांनाही भाग गेला, म्हणजे तुमचा मसावी येत आहे येथे 30. मसावी किती येत आहे मित्रांनो? मसावी आला आहे 30 आणि मसावी 30 आला आहे म्हणजे तेच आपलं उत्तर आहे, पर्याय क्रमांक 3. म्हणजेच जास्तीत जास्त किती लांबीची मोजपट्टी असायला पाहिजे तर 30 सेंटीमीटरची मोजपट्टी असायला पाहिजे, जेणेकरून हे तीनही माप जे आहे कापडांचे ते मोजल्या जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक 5वा. प्रश्न क्रमांक 6वा बघा, 12 आणि 18चा, 12 आणि 18चा मसावी काढा. चंद्रपूर चालक 2023 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे, ज्याचे पर्याय दिले आहे 2, 4, 6, 8. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता यांचा मसावी म्हटलं आहे. मसावी तुम्हाला जर काढायचा असेल तर तुम्हाला अशी संख्या बघायची आहे की त्या संख्येनं दोघांनाही भाग गेला पाहिजे. मोठ्यात मोठी अशी संख्या बघा की त्या संख्येनं दोघांनाही भाग गेला पाहिजे. मग अशी मोठ्यात मोठी संख्या कोण आहे? 6 आहे. 6ने याला भाग दिला, साइन दोने 12, साइन त्रिक 18. ठीक आहे, मग परत बघा या दोघांनाही भाग जाते का? नाही. म्हणजे हा 6 झाला आपला मसावी, पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारचा हा प्रश्न तुम्हाला चंद्रपूर चालक 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 6वा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 7वा बघा, 4 व 6चा लसावी काढा. 4 आणि 6चा, 4 आणि 6चा तुम्हाला येथे लसावी काढायचा आहे. काय काढायचं आहे? लसावी. मग लसावी काढण्यासाठी हा प्रश्न तुम्हाला गोंदिया पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे, ज्याचे पर्याय दिले आहे 12, 14, 16, 18. ठीक आहे, योग्य तो पर्याय निवडा. आता लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक काढण्यासाठी तुम्हाला बघायचं आहे की अशी कोणती संख्या आहे की दोघांनाही भाग जाते. दोघांनाही भाग जाणारी संख्या आहे का कुठली? नाही आहे. आहे का? आहे. कोण? 2. 2ने भाग दिल्यास बे दोने 4, बे त्रिक 6. ठीक आहे, आता परत दोघांनाही भाग जाणारी संख्या आहे का कुठली? नाही आहे. मग यांचा सर्वांचा करून घ्या गुणाकार, बे दोन्ही चार, चार त्रिक 12, म्हणजे लसावी तुमचा 12 येत आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, लसावी जर म्हटलं तर सर्वांचा म्हणजे जेवढे काही अवयव आहे त्यांचा तुम्हाला गुणाकार करावा लागेल, आणि मसावी म्हटलं तर फक्त अशी संख्या बघावं लागेल की त्या संख्येंना सर्वांना भाग गेला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे मसावी तुमचा 2 येईल आणि लसावी किती येईल? 12 येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये लसावि आणि मसावीवरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.